त्यांचं नीट पोषण झालं नाही उन्हामुळे, अ, व- दुसऱ्या गोष्टींमुळे पोषण नाही झालं. पण त्याच पानावरची एक दुसरी कळी आहे, तिचं पोषण बघा केवढं झालं आहे. ही पुढची कळी, तिचं पोषण केवढं झालं आहे आणि ती केवढी वाढली आणि ती फूल म्हणून उमलेल. पण ह्या दोन कळ्या नाही उमलणार आहेत. त्याच पानावरच्या दोन कळ्या ह्या फूल म्हणून नाही उमलू शकणार आहेत, कारण ते आता लाल पडल्या. ते कशावरून कळालं? ते बघा, असं लाल पडलेल्या दिसल्या की त्यांचं पोषण झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते असं लाल पडलेले आहेत. ही पण बघा लाल पडली बघा, दिसती पूर्णपणे, पण त्यांचं पोषण झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते आता दोन कळ्या तर उमलणार नाही आहेत. आता फक्त दुसऱ्या दोन कळ्या, ही आहे एक आणि ही दुसऱ्या पानावरची एक कळी आहे. या दोन कळ्या उमलणार आहेत आणि दोन कळ्या नाही उमलणार. अशा टोटल चारपैकी फक्त दोनच कळ्या कळ्या उमलणार आहेत. ते उमलताना मी पण तुम्हाला दाखवेल आता. तर बघा, तुम्हाला ही कळी छोटी दाखवली होती मागच्या वेळी, आता थोडी मोठी झाली बघा. आता आज किंवा उद्या उमलेल ही कळी, आणि ही थोडी अजून दोन तीन दिवसांनी उमलेल. अशा दोन आलेल्या आहेत, मागे अजून तीन होत्या, त्या लाल होऊन पडल्या खाली. हे बघा, लाल झाले की ते पडतातच खाली. हे बघा, हे पण ब्रह्मकमळच होतं, तुम्हाला आधी दाखवलं होतं, पण लाल झालं की ते असं गळून पडतं खाली. आणि ह्या मात्र नीट आलेल्या आहेत बघा, किती छान दिसत आहेत बघा. मोठी होईल ही कळी, आणि ही पण दाखवेल मी तुम्हाला मोठी झाल्यावर पण.